ओ गिरीशदा.
घरकुल आरक्षित जागेसाठी ऑगस्ट क्रांती दिनी रास्ता रोको आंदोलन. राजुरा व वेळावासी यांची घरकुलसाठीची आरक्षित जागा हडपल्याचे प्रकरण. राजुरा येथील बेळावासीय यांचे घरकुल जागेवरील अवैध अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 9 ऑगस्ट क्रांती दिनी रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. अण्णा उर्फ गिरीश चौधरी, संस्थापक जनता युवा संघटना यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ व वेळावासियांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राजुरा नाका मार्डी रोड हायवेवर करण्यात आले. यावेळेस गाड्यांची लाईन 5 किलोमीटर पर्यंत होती. विशेष म्हणजे रस्ता रोको आंदोलन असताना दवाखान्यामध्ये जाणारे रुग्ण, सरकारी परीक्षा देणारे विद्यार्थी, हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्यांना कुठेच अडवले नाही, त्यांना जाऊ दिले. कोणत्याही व्यक्तींना त्रास झाला नाही. हे आंदोलन शांततेच्या मार्गातून ठामपणे आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी करण्यात आले. भारत माता की जय, इन्किलाब जिंदाबाद, हम सब एक है, आमची जागा आम्हाला द्या अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांना संपर्क साधून तसेच माजी कॅबिनेट मंत्री व पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच 21 ऑगस्ट 2025 पर्यंत अतिक्रमण हटविण्याचा निर्णय न घेतल्यास पेक्षाही मोठे आंदोलन करण्यात येईल असे ठामपणे बजावण्यात आले. यावेळी राजुरा ग्रामस्थ व बेळावासियांच्या विविध मागण्यांसाठी गिरीश चौधरी यांनी पुकारलेला 3 दिवसीय 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाची सांगता नायब तहसीलदार राजीव दंडाळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गिरीश चौधरी यांनी अन्नत्याग आंदोलन व राजुरा गाव व बेळावासीय साखळी उपोषण बसले होते. यामध्ये राजुरा येथील बेळावासियांच्या घरकुल जागेवर अवैध अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आले असल्याचे समजते. या संदर्भात राजूरवासी यांनी प्रत्यक्षात भेटू दिले अनिलजी भटकर यांना. जिल्हाधिकारी निवासी अमरावती व तहसीलदार विजय लोखंडे यांनीही निवेदन देण्यात आले होते. तसेच चंद्रकांत बावनकुळे कॅबिनेट मंत्री व पालकमंत्री यांनाही निवेदन देण्यात आले. परंतु अजूनही यावर कुठलीही कार्यवाही झाली नसून अतिक्रमण हटविण्यात आले नसून राजुरावासियांना व बेळावासियांना घरकुलासाठी आरक्षित जागा हडपली असून जागेवर झालेले अतिक्रमण काढण्यात आले नाही, ते तात्काळ काढण्याची मागणी करण्यात आली असून दिनांक 15 जून 2025 रोजी निवासी उपजिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी या संदर्भात निवेदन देण्यात आले होते. यावेळी राजुरावासी व बेळावासी सह गिरीश चौधरी, संस्थापक जाणता युवा संघटना बहुजनांचा बहुचर्चित आंदोलन, समाजसेवक पद्माकर शेळके, अंगुरी पवार, संजीवनी वानखडे, टेकाडे बंधू व भगिनी शारदा शेळके, सर्व ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर पतंगराय, हरीश नांदेडकर, मयलेश चौहान, प्रवीण मुंजाळे, योगेश माणकर, संगीता, चित्रा, मनोज, राहुल ऋषी, वंदेश, सर्व भोसले बंधू, सर्व पवार बंधू, चव्हाण बंधू, विठोरी, मयांक, यमदास खोडके, अनिकेत, राजुरा गावकरी मंडळी व राजुरा बेळा जवळपास लोक 5000 हजर होते.